नमस्कार मंडळी, भारताचा राष्ट्रीय खेळ जरी हॉकी असला तरी सगळ्यांचं प्रेम हे क्रिकेटलाच असतं. क्रिकेट म्हणजे जिव्हाळ्याचा विषय. आता जेव्हा क्रिकेट चालू असतं तेव्हा स्टेडियममधली लाईव्ह मॅच तुम्ही घर बसल्या बघता. पण कधी हा विचार केलाय का, लाईव्ह मॅच आपल्या टी व्हीपर्यंत पोहोचते कशी? किती कॅमेरा असतात, कोण कोण काय काय काम करत असतील? आपल्याला एखादा स्लो मोशन व्हिडिओ एडिट करायचा झाला तर आपल्या पिपाण्या वाजतात, पण हे काही सेकंदामध्ये व्हिडिओ एडिट करून रिप्लाय दाखवतात. कसं शक्य असतंय? लय विचार करू नका, सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी देतो. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय रियालिटी. जुन्या कॅमेऱ्याची पद्धत आणि आधुनिक कॅमेऱ्याचं जादू. पूर्वीच्या काळी कॅमेऱ्याचं तंत्रज्ञान फार साधं होतं. मैदानाच्या चार कोपऱ्यावर फक्त चार पाच कॅमेरा असायचे. मग त्या फुटेजवर जोरदार मेहनत करून क्लिप्स तयार व्हायच्या आणि लाईव्हपेक्षा जरा उशिरानं प्रेक्षकापर्यंत पोहोचायच्या. D R S B R S असलं काही नव्हतं बरं का. अंपायरचा निर्णय म्हणजेच अंतिम. पण आता अहो मैदानभर पस्तीस चाळीस हायटेक कॅमेरा असतात. ड्रोन कॅमेरा आकाशावर झपाट्यानं उडत असतात. स्टंप कॅमेरा स्टंपच्या आतमध्ये बसलेला असतात. बगी कॅमेरा चक्क खेळाडूंच्या शेजारीच असतात. आणि high speed camera slow motion शॉटसाठी, म्हणजेच खेळाडूंच्या नुसत्या हावभावापासून ते बॅटच्या कोपऱ्याला लागणाऱ्या बॉलपर्यंत सगळं टिपलं जातं. पी सी आर म्हणजेच प्रोडक्शन कंट्रोल रूम. आता चला ह्या सगळ्या कॅमेराचं काम सांभाळणाऱ्या क्रिकेटचं मुख्यालय बघूया, म्हणजेच P C R production control room. यामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस लोक कामाला असतात, जसं की director, technical director, graphics operator, audio engineer, replay operator, camera control unit operator, script supervisor, lighting engineer आणि प्रोडक्शन असिस्टंट. प्रत्येकजण वेगवेगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे पार पाडत असतो. आता बघूया डायरेक्टरचं काय काम असतं. डायरेक्टर म्हणजे या सगळ्या तंत्रज्ञानाचा बादशाह. डायरेक्टरच्या हातात सगळी सूत्र असतात. कोणता कॅमेरा लाईव्ह दाखवायचा, कोणता रिप्ले द्यायचा, कोणता अँगल प्रेक्षकांना दाखवायचा, हे सगळं तो ठरवतो. ज्यावर प्रत्येक कॅमेराचं फुटेज असतं तो फक्त आदेश देतो, कॅमेरा सातला झूम करा, रिप्ले दाखवा, आणि त्याचा निर्णय म्हणजे अंतिम. आता टेक्निकल डायरेक्टर, ज्याला विजन मिक्सर असेही म्हणतात, तो डायरेक्टरच्या आदेशावर काम करतो. कॅमेरामधून आलेल्या फुटेजचा चांगला वापर करून रिप्ले, झूम शॉट्स आणि हाय स्पीड क्लिप्स प्रेक्षकांसाठी तयार करतो. आपण स्लो मोशन रिप्लेसाठी एक तास घेतो, पण इथं तीन सेकंदात ते काम होतं. मग तुम्हाला दिसतं ते परफेक्ट मॅच कव्हरेज. आता ग्राफिक्स ऑपरेटर म्हणजे स्कोअर कार्ड, रन रेट आणि डी आर एस डेटा आणि खेळाडूंच्या आकडेवारीचं मुख्य मशीन. तो नुसता आकडे टाकत नाही, तर कोणता डेटा कधी आणि कसा दाखवायचा हे पण ठरवतो. मॅचच्या टेन्शनमध्ये प्रेक्षकांना अचूक आकडे दाखवण्याचं भारी काम याचं. प्रेक्षकांचा जल्लोष, मैदानातले साऊंड इफेक्ट्स आणि कॉमेंट्री हे सगळं मिक्स करणारा म्हणजे ऑडिओ इंजिनियर. बॉल बॅटला लागला की तो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि प्रेक्षकांचा चेअर साऊंड अगदी परफेक्ट वाटतो. त्याचं कारण म्हणजे ऑडिओ इंजिनियरच बरं का. हे सगळं तयार झाल्यावर फुटेजला सिग्नलमध्ये रूपांतरित केलं जातं. मग हे सिग्नल थेट सॅटेलाईटकडे पाठवले जातात. सॅटेलाईट पुन्हा ते पृथ्वीकडे पाठवतो, म्हणजे टी व्ही चॅनल्स आणि ओ टी टीकडे. हाय क्वालिटी फुटेज असतं, पण ते सिग्नल कॉम्प्रेस करून पाठवले जातात. तुम्हाला मॅच लाईव्ह दिसावी म्हणून हे तंत्रज्ञान दिवस रात्र कामच करत असतं.
D R S म्हणजे डिसिजन रिव्ह्यू सिस्टीम. आता D R S म्हणजे सगळ्यांचा फेवरेट पार्ट. कॅमेऱ्याने टिपलेल्या फुटेजमधून बॉलचा प्रवास पिचवर कुठे लागला, बॅटला लागलाय का, हॉक सारख्या सिस्टीम बरोबर कॅल्क्युलेट करतात. आता अंपायर निर्णय अंतिम राहिला नाही बरं का, तुम्ही रिव्ह्यू अपील करू शकता. डी आर एसमुळे खेळाला पारदर्शकता आले. मंडळी बघा, क्रिकेट LiveBroadcast पाठीमागं एवढी मेहनत असत्या. पुढच्या वेळी मॅच बघताना या सगळ्यांचा विचार करा आणि या जादूला सलाम ठोका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. क्रिकेटप्रेमी मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या रियालिटी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच एखाद्या विषयासोबत, तोपर्यंत जय हिंद.